Welcome back to my channel. इथं बघू शकताय आम्ही निघालोय सगळेजण, पण कुठे माहिती आहे का, मी निघाले माहेरी रक्षाबंधनसाठी. तर आत्ती पण आलेत सोबत, थोडा वेळ थांबून ते येणार आहेत रिटर्न माघारी लगेच. मी आरव आणि आस्था तिथंच थांबणार आहे. सो निघालोय आता. सॅटर्डे संडे असल्यामुळं म्हटलं चला जाऊया. आणि त्यात वहिनीने आमचा खूप हट्ट केला होता की तुम्ही आलाच पाहिजे म्हणून ह्यावेळेस रक्षाबंधनला, कारण त्यांचं लग्न झालं असं मी एकदाही सणाला, रक्षाबंधनच्या सणाला आले नाही इकडं. अं, तेच येतात नेहमी माझ्याकडे तिकडं, त्याच्यामुळे लय फोर्सफुली यायला सांगितलं होतं म्हणून आले मी. आता निघाले, <laughs> ऑन the way आहे सांगोला. <laughs> तर तुम्ही आपला व्लॉग कंटिन्यू पाहत राहा आणि कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं रक्षाबंधन काय म्हणतंय, म्हणजे तुम्ही जाणार आहात की तुमचे भाऊ तुमच्याकडे येणार आहेत, मला नक्की कमेंट करून सांगा. अं, मी पण कधी नव्हे तर निघाले, सो मी पण खूप एक्सायटेड आहे. तिकडे गुरांकडे
ए डोले बघ मग, ए डोले बघ,
काय बोलतात भैया?
ए डोले.
हा चला चला.
हा, ते आपण आंब काढलं नाही ते बघ.
अ?
का कशा
चला
ते आंब कशाला ठेवलं?
तुम्हाला खायला ठेवलं. आरव हे धर. हा आले आले. काय
मला नाही खेळा आज तर मी नाही खेळणार.
ती काय लिहिली?
आज लय भारी दिसायला लागलाय हो.
हा,
भैयाने अर्धकट मारलं.
गप डोले.
अरे तुमचा चपला राहिला आरवात. हा?
मला घ्या.
अय बाई, मोबाईल बंद कर की.
मग तुम्ही अंधारात बसला होता म्हणून म्हणलं जरा उजेडात दाखवा.
होय, उजेडात दाखवती मला.
का बघू. दबलं आळसलं झालं तर.
काय
भाऊने आज फोन केला नाही मला, काय यायचंय म्हणून आज? हा <laughs> नाही आता लई नाही, शनिवार रविवार काय नसते. थोड्या वेळाने खेळायचं दिदू. हा
काय पाहिजे तिला?
गिफ्ट तिचं खेळायचं. दादाला पुण्यात गिफ्ट दिलं नव्हतं का दिवेश दादानं, ती खेळायला. आय काढ पिलू, साईडच्या कप्प्यात ठेवले बॅगेच. काय म्हणताय?
किती जण आहे मागते चहाला.
आ
म्हणलं आत्ती एक, दीदी एक, भैया ते.
मी अर्धा.
तरी उशीर झाला, दूध आणलं ना.
पाऊस लवकर येतोय वाटतं.
पाऊस चालू झालाय का?
मंदिर बघून भारी वाटलं जरा, फ्रेश फ्रेश.
नाही आलं.
दारात रांगोळी ही करू बघून.
मी केली देव, मी देवपूजा केली बोलून. सकाळी उशीर झाला, त्यात ते रांगोळी नाही, ते लय उशीर.
गेले अंधारात दिसणार.
हा?
चालूच नाही.
चालतच नाही. हे काय आहे? ह्याला काय सेकंद काटा नाही.
आली बाई लाईट.
नाही का? मिनिट काटा वगैरे.
लाईटला पण कळलं, पाहून आली ती घरी.
हा, आले आले की काय, पण भाऊजींचा व्हिडिओ घ्यायचा आहे ना, त्यामुळे ती आली.
मला लय टेन्शन येतं, लाईट लाईट गेली ना. हा होय होय.
रांगोळी कपड्याला धुरळा उडवते ते भाऊजी.
मग
धुरळा अजून कसला असतो?
धुरळा म्हणजे
मग आपण मला दरवेळी सांगायला लागतं सगळ्यांना, मला घ्या व्हिडिओ मध्ये, कोण सुद्धा घेत नाही मला.
नाही.
मला व्हिडिओ घ्यायचा नाही.
फोटोग्राफर कधी असतो हा व्हिडिओत?
मग सगळ्यांना घेतलं म्हणलं त्यांना घ्यायला पाहिजे, आहे की नाही हो?
मग काय?
मग मला घेतच नाही ती बघा, घेतलं तर अर्ध डोकं घालत होती माझं.
हम्म. ते आहे कॅमेरामॅन.
हे असतं की. किती छान हवा सुटले. भाव हवेल बसलाय का तिकडं? हा घे, खाते ती पिल्लू तर खाते, दिदास काय माहिती खारी. आणि इथं ह्या वेळेस नेहमी तुम्ही बघू शकताय आले की वैभवच असतो, पण ह्यावेळेस विक्रम भैया पण इथं होते, त्याच्यामुळे खूप भारी वाटलं मला. अचानक सरप्राईज भेटलं ते असल्यामुळे. मला वाटलं अजून आले नाही, त्यांना सुट्टी नाही भेटली असं, तर आले होते. खूप सारी धमाल मजा मस्ती करणार आहे आम्ही. मला वाटत होतं इकडं पाऊस चालू आहे, म्हणलं कपडे वाळते ते नाही वाळते ते, म्हणून माझी बॅग लय मोठी झाली कपड्यांपुन्हा.
परवा दिवशी लय झाला.
आणि इथं बघू शकता इथं आता चालू आहे जेवण. तर जेवण झालं की आत्ती आणि आरोचे पप्पा लगेच निघणार आहेत. तुम्हाला म्हटलं तसं आम्ही इथंच राहणार आहे, त्याच्यामुळे दोन तीन तास कसे गेले काही कळाले नाही. झालं तर जेवण झालं की निघतील, आम्ही परत निवांत बसणार गप्पा टप्पा मारत, नंतर जेवण वगैरे. पुढचा व्लॉग तुम्हाला पाहायला भेटेलच. तर इथंपर्यंतचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटतो तेही सांगा.
मामी
आपण बी बसत असतो की ग.
हो, बनवलंय की.
कसलीच नाही. माझे तर व्हिडिओ कसे अपलोड होणार आहेत काय माहिती. <laughs> जेवा जेवा, आम्ही पण जेवतो निवांत.
म्हणलं जेवलो असतो सगळेच तर.
नाही, साडी चेंज केली नाही ना अजून, म्हणून म्हणलं थोड्या वेळाने जेवा.
आव चपाती. मी काय चपाती घेतली नाही.
जामून.
कोणाला पाहिजे जामून?
पिरूला.
नाही, मामाने घेतलं.
हम्म, नाही तू नाही खा
<laughs>
काय तुम्ही?
नको मला मला बस.
व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.